त्यांना मला सांगायचं आहे, अख्ख्या महाराष्ट्रातून 40 ते 45 आमदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला, सहा ते सात खासदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला. या हिंगोली जिल्ह्यातल्या आमदारांना भीती वाटते काय? हा प्रश्न आहे. अहो, या हिंगोली जिल्ह्यातल्या पालकमंत्री झिरवळ साहेबांनी आपल्याला समर्थन दिलं. हरिभाऊ साहेब, त्यांनी सांगितलं की आमच्या एसटी, मूळ एसटी आरक्षणाला धक्का लागत नसेल तर बिलकुल आमची हरकत नाही. पण या मुटकुळेंना आज मला सांगायचं आहे, या बांगर साहेबांना मला सांगायचं आहे, या नवघरेंना मला सांगायचं आहे की तुम्हाला भीती कशी वाटते? लक्षात घ्या, आमच्या मतांवर तुम्ही आमदार झालेला लक्षात घ्या. आणि तमनेन बी हे गोरमाटी हो, हे गोरमाटी समाजेन मन केर छ रे, कतराक दन येंडे नाई जगया छो, आंग आंग करो छो, अब तमार आमदार तमनेन का पाठिंबा देरो कोनी, जरा माथेनी होजन घालो। म्हणून अहो झिरवळ साहेब जर पाठिंबा देऊ शकतात, तर बांगर साहेब तुम्ही कुठे लपून बसलात? मला मुटकुळे साहेबांना सांगायचंय, तुम्ही कुठे लपून बसलात? मला नवघरे साहेबांना सांगायचंय, तुम्ही कुठे लपून बसलात? मला आष्टीकर साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही कुठे लपून बसलात? खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे, असं आमच्या समाजासोबत तुम्ही करू नका. मार याडियो भाई भेनो, मला तमेन केर छ, अरे आपणे समाज